हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज मी माझ्या मुलीच्या फरमाईशीवरून अगदी झटपट तयार होणारा, म्हणजेच अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये तयार होणारा चॉकलेट मग केक बनवून तयार केला आहे. हा मग केक बनवायला अगदी सोपा आहे व झटपट बनतो. मग केक तयार करण्यासाठी इथे मी याप्रमाणे एक कप घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 3 मोठे चमचे मैदा घालायचा आहे. आता ज्या चमच्याने आपण मैदा घातला आहे त्या चमच्याने आपल्याला 2 चमचे पिठी साखर घालायची आहे. तसेच 2 चमचे कोको पावडर घालायची आहे. 1 छोटा चमचा बेकिंग पावडर घालायची आहे व त्याच चमच्याने अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. आता हे आपण व्यवस्थित असं मिक्स करूया. हे सर्व कोरडे जिन्नस आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला 1 मोठा चमचा तेल घालायचं आहे. आता यामध्ये 3 ते 4 चमचे आपल्याला दूध घालायचं आहे. दूध आपल्याला आणखी जर लागणार असेल तर आपण नंतर ॲड करूया, परंतु आत्ता इथे मी 3 ते 4 चमचे दूध ॲड केलेलं आहे. आता हे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. यामध्ये मी आणखी 1 चमचा दूध ॲड केलं होतं. आता हे मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे आपलं मिश्रण बनवून तयार आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा चोको चिप्स घालायचे आहेत. हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर हे केकचं मिश्रण आपलं बनवून तयार आहे. आता याच्यावरती सुद्धा आपण थोडेसे चोको चिप्स घालूया. तर इथे मी चोको चिप्स घातलेले आहेत. आता केक आपण ओव्हनमध्ये बेक करणार आहोत. 180 अंश डिग्री सेल्सिअसला मी 3 मिनिटासाठी हा केक बेक केलेला आहे. हा केक एकदम झटपट असा बनवून तयार होतो. आता इथे तुम्ही पाहू शकता 3 मिनिट आपले पूर्ण झालेले आहेत. केक आपला छान असा बेक झाला आहे व छान फुलला आहे. तर अशा प्रकारे आपला 2 ते 3 मिनिटांमध्ये झटपट बनवून तयार होणारा चॉकलेट मग केक तयार झाला आहे. हा मग केक तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही झटपट अशी मग केकची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.